Ladies and gentlemen, the show starts in 3, 2, 1, go.
आहे.
काहीच चाललंय मेकअप. कुठे चालले?
CST.
डोलं बघ कसं चमकतात भूतासारखं. कुठं चालले एवढा मेकअप करून? हा,
आम्ही जातोय फिरायला.
कुठं? छोटू गेटला. सगळं सांगतो तुम्हाला काहीच. तर आजचा दौरा आहे, चाललो जरा फिरायला मुंबईला, जरा बायकोसोबत जाऊन येतो. पहिली ट्रिप असेल आमची लग्नानंतरची सोबत, आज पहिल्यांदा चाललो. मम्मी उठल्या उठल्या कसा वाटतंय?
उठवशीच वाटत नव्हता.
थंडी लय आहे ना आज.
मग काय?
या बरं, या या. ए बुचरू बुचरू. ए कचरू.
त्याला पण आता थंडी वाजली तो उद्याला मारली.
भाकर खाईन ना मग. काय मेकअप करायचे तो करीन. आला बा डोल्याला काय आला, काहीतरी घ्या डोल्यात. काय करते? होय, काय करते? भात का? हो, फ्राईड राईस, फ्राईड राईस खाते ती. बघा इथं फ्राईड राईस गाईज, फ्राईड राईस घेऊन आले. काय नाही, खिचडी भात आहे ह्यो. बटाटा बिटाटा टाकला. खिचडी भात आहे, खिचडी भात खाते. मला दे चल पटकन भाकर दे, खाऊन घेऊ दे पटकन. वेळ नको जास्त, टाइमपास लय होतोय. कृपया करून टाइमपास नाही करायचं. तेव्हा त्याच्यावर आई काय पण कॉम्बिनेशन खाते हा काही, काय पण कॉम्बिनेशन खाते. मी खातो भाकर. या गाईस तुम्ही पण खायला, सकाळच्या सत्रात भाकर खाण्याचा आनंद घ्या तुम्ही पण. मी पण घेतो आनंद, भाकर खातो मस्त. बरं, घरातूनच खाऊन जायचं, बाहेर जास्त खायचं नाही, बरोबर ना?
बरोबर.
या तुम्ही मग खा, पहिला बाईट तुम्हाला. सकाळचे उठलेत ना, आंघोळ बिंगोल झाले असेल तर या खायला. चला गाईज, फायनली तयारी झालेली आहे.
एक काम करणार काय?
मी काय बोलतो, टिक्का लावते का? टिक्का विक्का लावून घेऊ दे. I am ready अभी निकलने के लिए.
भात ठेवलाय मी आईला.
हां, टिक्का विक्का लावून घे व्यवस्थित.
आईला भात ठेवलाय.
मस्त. मस्त ना.
ओके ना, बरोबर फायनल लुक. चला गाईज आपण ना आता ब्लॉगला सुरुवात करूया.
पडेल होतं.
I am ready अभि.
तो चलिए शुरू करते हैं।
हॅलो एव्हरीवन, नमस्कार मित्रांनो, जय हिंद, जय महाराष्ट्र आणि जय एकविरा. मी Ajay Andade तुमचा पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या नवीन ब्लॉगवरती. तर मित्रांनो आजचा दौरा मी आणि माझी बायको सोबत चाललो होता फिरायला मुंबईला. बॅग बिग घेऊन इथून बघू शकता शॉपिंगला चालला हो, काय नाही. पण हा आजची पहिली अख्ख्या आयुष्यातलं जिथून
चला भेटलो तेव्हापासून आत्ता जातो.
आम्ही जिथून भेटला हो ना, आज पहिलीच ट्रिप आहे माझी लाईफमध्ये.
गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड जरी होतो तेव्हा पण आताच जातो मी लग्न झाल्यानंतर फिरायला.
म्हणजे जेव्हा आमचा लग्नाच्या आधी पण आम्ही हीच यायची घरी, कारण की मला चालायचा प्रॉब्लेम होता ना तेव्हा, तर मी एवढा रिकवर नव्हतो, तर मीच बोलवायचो घरी, तर ती यायची मला बिचारी घरी भेटायला.
अजून काय घ्यायचं बस.
<laughs> कशी बघते ना ती. तर आजची पहिलीच ट्रिप आहे ना, कुठं नाही चाललो, तिला बाहेर पण घेऊन झाला, मला भेटला नाही, ते सांगेन तुम्हाला नंतर, कारण की सिच्युएशन आहे आपली सध्या तशी.
प्रॉब्लेम आहे ना थोडासा, काय करू शकतो आपण.
काय थोड्या दिवसानंतर आपण सगळेच दिवस सारखे नाही राहणार, जाऊ आपण तिच्यासोबत पण माझी पण फिरायची इच्छा आहे आणि <laughs> तिला पण माझ्यासोबत फिरायची इच्छा आहे.
आपला टाईम आला.
तर जाऊ दे, आज दिवस पहिला आला आहे, आजची जशी ट्रिप मारतोय सोबत तशी नेक्स्ट टाईम पण आपल्या भरपूर ट्रिप व्हायची आहेत. बाहेर बाहेर फिरायला जाऊ, माझ्या आईला पण घेऊन जायचे.
चला थांबा 2 मिनिटं.
तर सध्या जरा हे प्रॉब्लेम आहे, मनी प्रॉब्लेम, कमवायला कोण नाही आपला सध्या, तर समजू शकता तुम्ही. तर आज आम्ही चाललो आहे मुंबई दौरा, मुंबईला CST direct, CSTपासून direct Sandhurst म्हणजे संडास रोड,
अरे कहना क्या चाहते हो?
ज्याला शॉर्ट फॉर्ममध्ये बोलला जातो. <laughs> तर तिथं माझं थोडासा काम आहे, म्हणजे आपली बँजोची पानं वगैरे घ्यायची आहेत. तिथं नाही जमला तर मी जमलं तर ठाण्याला जाईल, दोन्हीपैकी एक.
अजून काय घ्यायचं?
अजून काय नको आता, हां आता बस झाला.
बस झाला.
तर असा आपला आजचा दौरा होणार आहे. तर मी सोबत दुसरा कोणालाच नाही घेतला, हिला बोललो चल मग तू सोबत, मी दुसरा कोणाला सांगत नाही. आता बरोबर आहे, पार्टनर आहे सोबत तर कशाला दुसऱ्याला घेऊ मी, बरोबर ना.
बरोबर.
तर मी आणि माझी वाईफ आम्ही निघतो. तर तुम्ही कंटिन्यू राहा आपल्या ब्लॉगमध्ये, खूप मजा येईल. तर आम्ही आता इथून डायरेक्ट आसनगाव रिक्षाला बसू. रिक्षा बसून आपली स्वतःची गाडी पण नसल्यामुळे ना जरा फिरायला पण आपल्याला जीवावर येत आहे. जेव्हा आपली गाडी येईल ना तेव्हा टूर्स अँड ट्रॅव्हल सगळा होणार आहे. तर चला शेवटपर्यंत राहा आणि भेटू आपण आता पुढे. चला गाईज फायनली निघालो आम्ही आता. मम्मीचा टिकला कुठं ना काय कुठं.
सुखरूपी जा ना सुखरूपी या बाबानो.
<laughs> चला चल, फार इकडे गेलाय आयब्रोच्या वरती.
कुठे माझा टिकला आहे? कुठे ग?
हा, होतो. <laughs> चल.
चला येते.
त्या आत काढ, आत काढ. हा, सरळ चल. चलो गाईज.
स्टॅच्यू
बाबा, आता तर बिना घोड्यांचा ट्रॅव्हल करता हो, लय लांब जायचे.
अरे त्या तो पोऱ्या कुठे झाला का नाही क्या?
मी काय फोन येईल ना, फोन येईल ना. आज हम दोनों दो प्रेमी दुनिया छोड़ चले.
हॅलो हॅलो हॅलो, तुम्ही खड्ड्यात पडली.
चला गाईज, स्टेशनला पोचलो ना आता, तर मग भेटू आपण. चला गाईज, पोचलो फायनली स्टेशनला आता ना. पोचल्या पोचल्या आईला पहिल्यांदा दम लागलाय, पहिल्यांदा दम लागलाय मला आज.
दमलो आम्ही, दमलो. 310 3.
सवय नाही ना राहिली आता परत बऱ्याच दिवसातून. लिफ्टमध्ये जाऊ दे, ती बंद नाही पाहिजे फक्त बस. जा तिकीट काढून ये.
थांबा पहिले.
जस्ट सीडी चढलो ना, ट्रेन लागलेलच होती, पण आमचं नशीब एवढं चांगलं आहे का लगेच ट्रेन भेटली आम्हाला, आसनगाव लागेल होती. तर आता काय टेन्शन नाही, आता डायरेक्ट आपण लास्ट स्टॉपला जाणार आणि बघू आता कशी होते आमची जर्नी आसनगाव टू CST. तर शेवटपर्यंत राहा, मजा येईल. म्हणजे आईला मला पण शरम वाटते आता पहिला टाइम आलाय बायकोसोबत म्हणून. तर बघूया आता आपण. काही पब्लिक बघू शकता तुम्ही, नाही बा उभी राही रे इथं.
हा, निलेश दुपारी येईल, दुपारी निलेश. हा, तो येणार आहे दुपारी.
तिला बोलतो पण बस इथं बस,
काय करू?
हा, करतोय फोन तुम्हाला, चला.
नाही बस, ऐकतच नाही सांगू.
नको, तुम्ही बसा, तुम्ही बसा.
बस ना बस. हो बाबा, एवढी काळजी नवऱ्याची. हो बाबा, म्हणून मी समजलं तुला मी फिरायला का नेत नाही.
तो पहिले
हे असा प्रॉब्लेम नाही आला पाहिजे. आपली स्वतःची गाडी आली ना तेव्हा फिरता येईल डायरेक्ट, बरोबर ना?
अरे मीच तुला फोन करणार होतो.
काही स्वतःची गाडी जेव्हा येईल ना तेव्हा फिरायला जमल, बरोबर.
चालला टाटाला.
आता एवढा क्राऊड मध्ये असं ट्रेन मध्ये बसायला उठायला लागतंय, बेकार वाटतंय ना आपल्याला, म्हणून मी तिला सोबत घेत नाही कुठं.
कदाचित टाईट होईल. बघ कोणता करतो, करून टाकतो. जर करीत असेल तर करून टाक. मग मला, हा, मग नंतर मला
एवढा क्राऊड आहे.
काही नाही होत.
आत्ता हँडिकॅप आहे त्याच्यात ही शोरूम.
कोण?
<laughs> गाईज, फायनली आम्ही पोहोचलो छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसला. आणि आता इकडनं आहे ना डायरेक्ट स्लो ट्रेन पकडायची आहे. पहिले वॉशरूमला जातो, भेटतो तुम्हाला थोड्या वेळा. डायरेक्ट शॉपला जाताना भेटू बाबा आपण आता फ्रेश होतो.
तुमच्या चेहऱ्यावर
चला गाईज, फायनली पोहोचलो आम्ही संडास रोडला. आणि अप्रतिम माझ्या बायकोची साथ आतापर्यंत तरी लागले मला, लाभले. आणि नाही पण चालायला नाही होते, चालायला नाही होते.
त्रास होतोय.
जे मला म्हणजे बा असं आहे, बैसाखी लागते ना मला, काकाही घेतले तशी, त्याच्याशिवाय मला जमणारच नाही. कारण की ट्राय तर करतोय मी, चालायला बेस्ट देतोय, पण दुखतोय पाहिजे.
हॅलो हॅलो,
ठीक आहे ना, जाऊ दे ना आता. आता आता इथून एवढा स्ट्रगल आहे ना, इकडनं भरपूर लांब जायचे. पहिला काहीतरी खाऊन घेतो, पाण्याची बॉटल घेतोय. हे खाल्ले का कधी?
नाही खाल्लं.
स्ट्रेट बाय स्ट्रेट काम. चल काय खायचा आता बघतो गाईच. इथं नाश्ता गाईच. ती टपरी कॅन्सल केली, डायरेक्ट हॉटेलला आलो.
पिझ्झा आहे, पिझ्झा आहे.
थोडासा घे ना मग, तुला पिझ्झा खायचा तर पिझ्झा आहे.
मी नाही खात पिझ्झा. मी तुम्हाला सांगते, तुम्ही नाही खाल्ला ना.
बसलो आम्ही, मेनू कार्ड बघते.
ऑनली चीज पिझ्झा.
काय कुठला
काय?
कुठला आहे?
ऑनली चीज पिझ्झा आहे. म्हणजे ऑनली चीज नाही ना त्याच्यात. यो veg cheese pizza आहे 100 रुपयाला.
Only cheese pizza.
व्हेज आहे. हा व्हेज ठीक आहे.
हा बघ बघ काय खायचे. हा नीट बघा गाईज.
पिरी पिरी पिझ्झा, पिरी पिरी.
मी घेतला मसाला डोसा, दोन मसाला डोसा घेतलाय. आता खातो. खाल्ल्यानंतर मी तुम्हाला डायरेक्ट नंतर भेटतो. कुठं आपल्या शॉपला जायचे ना, बघू तिथं मला बोलायला तर भेटला, कारण की माझी चालाची कॅपॅसिटी वाटत नाही मला. एवढा बेकार पाय दुखतो ना, बेकार म्हणजे जाम बेकार.
टणकतोय का? टणकतोय.
पाय हा दुखत नाही, पाय हा दुखतो. लोड याच्यावर येतो ना, हा लोड याच्यावर येतो ना चालताना, असा प्रॉब्लेम आहे. तर जाऊ दे, असू दे. आता पैसा की नसल्यामुळं पण ठीक आहे, त्रास सहन करतोय मी जाम.
कुठे मसाला डोसा इथे? मसाला डोसा कुठे आहे?
तर याच्या यही बात के लिए आप लाइक करो, सब्सक्राइब करो, शेयर करो. गाइस देखो, हैंडीकैप होकर भी मैं इतना तकलीफ सहता हूँ आपके लिए, एंटरटेन के लिए, आपको खुश रखने के लिए.
मसाला डोसा कुठे? याच्यात.
तो काय काय बघते काय? हा काय चाललंय काय तुझं?
अरे मी शोधते मसाला डोसा कुठे इथे? कुठे? इथे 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 आहे.
याला बोलतात मसाला डोसा. इथे
हा इथे इथे. बरोबर आहे डोसा. साधा डोसा.
गाईज खाई तर एवढूसाच नुसता अड्डा भरेल या दे ना ते दे. अजून काय मोमोज खायचे? मोमोज
मसाला डोसा 65 रुपये.
हा असू दे ना काय.
कुठे मोमोज आहे?
चला गाईज, आला आमचा मसाला डोसा. हे बिलक चल सुरुवात कर, कर ना सुरुवात.
नको, बंद करा.
<laughs> बंद करा बोलते. चला जाऊ दे, तिला पण शरम वाटते. खाऊन भेटतो मी तुम्हाला. आलाय आता खातो, भूक लागले.
चप्पल आहे की नाही?
खाली मधीच बघ ना, मधीच भेटेल ना उत्सव. चला खाऊन झाला भेटतो तुम्हाला. चला गाईज, जेवून बिवून निघालो आम्ही. बघू शकता आता थोड्याच वेळात पोचू. मंगलीच आपाल झाले न्याची, माझी नाही.
माझी नाही. I am
हो चला आता भेटू शॉपला आपण.
okay.
बाबा तिथे बसा जा जरा.
हा बसा बसा.
बसू जा मग तिथे बसू जा. चला काय, आम्ही A1 मधून घेतला आता सामान. आता निघालो, बॅग भरली आपली.
आता परत एकदा स्ट्रगल आहे मोठा.
जाऊ आता हळूहळू, गाय नाही.
आता आम्ही हळूहळू घाई नाही काय काय स्कर्ट ठेवले वरती, स्कर्ट बीट. चला गाईच, निघालो आम्ही फायनली आता शॉपमधून. आता बोलतो मी तुमच्याशी, निघालो आता लंगडू गाडी आपली निघाली. मी जास्त ट्रॅव्हलिंग वगैरे म्हणजे दाखवायला भेटली नाही, तर त्याच्याबद्दल माफी मागतो तुमची, कारण की आमचं आम्हाला स्ट्रगल करतानाच झालाय.
हळूहळू थोडासा आम्ही
एक लंगडा माणूस आणि त्यांच्यासोबत त्यांचे पत्नीचे संरक्षण. आईला माझी बायको माझं रक्षण करते, मला रक्षण करायला पाहिजे खरं म्हणजे तिचा.
थांबू. काय नाही, आता आम्ही दोघे जण एकमेकांना रक्षण करू, म्हणजे एकमेकांचं रक्षण करू.
हो हो थांबा आता पुढं भेटाव, स्टेशनला गेलो ना आपण मग जाम बोलू, कारण की माझ्यात कॅपॅसिटी नाही आता चालण्याची. बघू शकता तुम्ही आबाल,
आम्ही ट्रेन मध्ये बसून मस्त बोलू.
पुढं भेटतो आम्ही. गॅस घेतलाय ना नारळ पाणी प्यायला, नको नको केलाय ना, एक नारळ पाण्यात 2 स्ट्रॉ. वा रे वा,
तर आम्ही दोघे जण पिणार ना.
हे तर हालत खराब झाले नाही, कठीण पसीना पसीना.
चला पिया,
यार कॅज्युअली असं थांबलो ना तरी बरं वाटतंय, बसायची गरज पण नाही लागत.
घ्या.
द्या काहीच, या नारळ पाणी प्यायला. ही माझ्या तोंडाला लागलं ना, मी सपकन पिन लागला. पी तू पी
घेतच नाही.
कपला पी, नाही नाही नको पी.
घ्या, आहे आहे,
नारळ पाणी पितोय आता, नाही बस झाला.
घ्या थोडासा.
कशी पिते बघा ना, अब्बी लागले. कठीण टकलो आता, कठीण. या इकडं आलो ना झाला सगळ्या.
मलाही निकाल दे, मलाही पण खायचं.
आता मलाही का दे, मलाही काढून देच घेतली बाई.
पिशवी घेतली, काड्या घेतल्या, त्यात काड्या आहेत. कडक रे, कडक काढते बघ कशी कडक काढतोय. आता खाशील कशी? असू दे खा, मला नको, मला बिलकुल नको, खाऊ दे खाऊ दे. चला काहीच मी ना आता सॉरी, भरपूर काय असं दाखवायचं आहे नाही, पण दाखवत नाही. खरोखर माझ्या पायाला जास्त जरा म्हणजे त्रास होतो ना, मग म्हणून मी जास्त बोलत राहत नाही. आता जिथं बसायला भेटेल तिथं मी बोलतो तुमच्यासोबत. शॉपमध्ये पण मी गेलो, काही शूट बीट नाही घेतला तिथं, जास्त मला घाई झाले. एकदाशी सामान घेऊ दे पटकन, निघू दे, वेळ नको, रात्र व्हायला टाइम नाही लागणार. ते सकाळी 9:30 वाजता निघालो. तर चला आता जातो मी कुठं स्टेशनला गेलो का तुमच्याशी बोलतो तेव्हा.
कसा वाटतंय माझ्यासोबत जर्नी, कशी वाटते तुला?
मस्त मस्त.
हा
हो.
हिला मस्त वाटतंय, माझा घाम निघलाय. हा काय संडास रोड जवळ आहे आम्ही आता. हे बघा Sandhurst road,
Sandhurst road.
Sandhurst, Sandhurst. जाम आवाज आता काय.
खूप आवाज येतो ना
आता छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस,
येईल का?
तिथून आपल्याला आसनगाव ट्रेन पकडायची डायरेक्ट. आता ती ट्रेन पकडतो, जाऊ आपण तोपर्यंत.
आणि नॉर्मल डब्यातच बसू. हा
हा ठीक आहे बाबा. येस मॅडम. हिला बसायला नाही भेट ना. <laughs>
बसायला भेटलंय पण तरी पण
मजा वाटली ना पण आज.
मजा आली, मजा आली.
लाईफची पहिली जर्नी होती. <laughs> त्या पण असा फिरायला आला की शरम वाटते मला, शरम, मला लाज वाटते.
तरी पण मजा आली, मजा आली. काय नाही होत, कसली लाज, फिरायला चालू आहे आपण.
बसलो बसलो फायनली बसलो. यार बोल काहीतरी.
बसवलंच नाही तुम्ही. मी तुम्हाला सांगितलं ना बसा, तर तुम्हीच बसत नाही. बसा. माझा शब्द बसा किती वेळा झाला. बसा ना.
पण आता एक तुम्हाला सांगतो, तुम्ही एक गोष्ट नोटीस करा, आम्ही नोटीस केली आणि कमेंटमध्ये सांगा. तर आता पण ना भेटू आपल्या ट्रेनला, आपली ट्रेन भेटल्यावर तेव्हा. हा
असं ट्रेन भेटल्यावर
आसनगाव ट्रेन. चला हे बा एक निघाले, आता आम्ही पण निघू, तुम्ही पण राहा.
का त्रास.
घरी पोचल्यावर एंड करील मी आता, डायरेक्ट घरी पोचल्यावर एंड करेल, म्हणजे तुम्हाला वाटेल का घरी पोचलो, बरोबर ना? नोटीस करा, नोटीस करा आणि मला कमेंटमध्ये सांगा. आम्ही बघा आणि आपले बघा.
2 hours later.
आहेच पोचलो फायनली आम्ही आपल्या स्टेशनला आसनगावला.
हम्म.
आता इथून रिक्षा पकडून डायरेक्ट आपण जाऊ घरा, मग तिथंच ब्लॉग एंड करू. आता इथून पण स्ट्रगल आहे थोडा. ही बघ ती गर्दी बघ लिपला.
दमलोय.
चला पुढे जाऊन भेटतो घरी गेल्यावर. फायनली आपण आता शेवटचा एंड करतोय. आता पोचलो आपण घरी. 7 वाजले, म्हणजे इथून मी सकाळी 8:30 9:30 वाजता गेलतो. इथून 9:30 वाजता गेलतो, पोचलोय कधी 7 वाजता संध्याकाळी. किती घंटा आले? 10 11 12 1 2 3 4 5 6 7, 10 घंटा.
10 घंटा, 10 घंटा झाले ना, हां बरोबर. एवढा टाईम, एवढ्या टायमात माझी ट्रॅव्हलिंग कुठं झाली असती, मी कुठं पोचलो असतो? एकविरेला 2 तासातच पोचताव, 2-1.5 तासातच चांगला रूट भेटला तर. तर गाईच त्या बघा, तुम्ही इथपर्यंत बघितलं असेल, मला काही जास्त शूट घ्यायला का जमत नाही मी तुम्हाला सांगतो प्रॉपर हकीकत. तुम्हाला नाही तिथं आम्ही म्हणजे कसा कसा फिरलो कसा नाही सगळा शूट घेतला असताना एकदम व्यवस्थित दाखवला असता. पण गाईज विषय असा आहे का मला जास्त उभा राहायला जमत नाही, तर मी 5-5 मिनिटाला असा बसायचो थांबायचो बसायचो थांबायचो. हिला तर मी काय घेऊन पण दिला नाही, हिला घ्यायचा होता ते मी घेऊन पण दिला नाही, का तर मला त्रासच होत होता तेवढा. म्हणजे विचार करा ना, इथून जिना चढून म्हणजे आपला जो दादर येतो चढायचा, सीडी चढायची ना, तेवढा चालायचा तेवढा याचा ना, ते पण एक पायावर एवढा, तर बाप रे बाप माझी सांगतो. पण लय मला हेल्प दिली नाही, लय हेल्प केली ना, धन्यवाद माय वाईफ. तर गाईज मी माझ्या बायकोला धन्यवाद
नो धन्यवाद, नो thanks.
बोलतो. नाही बरोबर आहे येडी. बरीच काळजी घेतली एवढाच. तिचा पण आज खांद्याचा बी फिट घाम निघाला, एकच हात ना असा खांद्यावर बघितला असेल ना तुम्ही, या असा. तरी मी तिच्या म्हणजे पूर्ण बॉडीवर लोडच देत नव्हतो, मी पूर्ण या पायावर लोड घेत होतो एवढा. ते बायसकी असल्यावर कसा दोन्ही लोड एकदम असं टाकल्या दोन पुढं का डायरेक्ट अख्खा लोड त्यांच्यावर जातो ना, मग ते काय वाटत नाही, म्हणजे पाय माझा उचलून राहतात दोन्ही. हे असा नाहीच ना बापा, जमलाच नाही आज. तरी पण ही सवय ठेवायची आहे मला, जेवढा त्रास होईल तेवढा होईल, पण गाईज एवढी मेहनत घेतो, एवढा त्रास सहन करतो तुमच्यासाठी. आज या आपल्या असे बँजोचे पण ब्लॉग मी तुम्हाला बऱ्याच जणांना वाटत असेल मी हँडिकॅप आहे नाही आहे, ती मम्मी पण आता झाली. या बघा, ये मम्मी आता आली बाजारच्या,
तुम्ही कधी आल्यात र?
आम्ही पण आता झाला ना, यो ब्लॉगच एंड करीत घेतलाय.
काय बया या.
यो बाया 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 तो टॉपला शेंडी भारी बांधली टोपल्याची.
मग आता काय?
ही मम्मी पण आता मार्केटच्या आले बघा,
म्हणजे तुम्ही एवढेच आले तर?
एवढ्या झाला हो.
अरे बाबा, मी बोलले ही पोरं आली आज नाही आली.
दोन्ही टाइम स्लो ट्रेन भेटली ना, शीव, सायन, मुलुंड, कुर्ला, भायखळा, घाटकोपर. तर गाईच थांबा थांबा थांबा, लय बोलत राहिलो मी, लय लांब होईल नाही तर. तर मी आता ब्लॉग एंड करतो, भरपूर काय बोलायचे तर बोलू कधीतरी.
म्हणजे काय नाही आणलं तुम्ही?
काय काहीच नाही ना यार, ते काय घेशील संध्याकाळच्या टायमाला रिक्षा लागत नाही.
काहीच नाही आणलं मार्केटमध्ये, कुठं मार्केटच नाही.
नाही काय रे, मग तुम्ही कितीला पोहोचले तिथं?
एकला स्लो ट्रेन ना, 10ची ट्रेन 1ला पोचले.
8:45च्या लोकलला गेली असती ना तुम्ही.
10ची ट्रेन भेटली ना इथं. रिक्षा किती भेटली आम्हाला बघितलं ना. थांब ना, मला एंड करू. गाईज, आता लय हात दुखायला लागला, एंड करतो मी. तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला काय करा, चॅनलला आपल्या
ठेवून दे, ठेवून दे. सबस्क्राईब करा.
काय करा?
सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब.
सबस्क्राईब करा.
थांब जरा. हां, बोला आता, काय करा?
सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब नाही, सबस्क्राईब.
सबस्क्राईब करा.
सबस्क्राईबर.
सबस्क्राईब येत नाही रे मला. सबस्क्राईब करा.
हा, नाही नाही, बोल सब स्क्राईब.
सबस्क्राईब करा.
तू सबस्क्राईब बोलते, सबस्क्राईब ब टाक ना. हा.
सबस्क्राईब.
सबस्क्राईब. त्याच्याच कमेंट येणार आहेत. बोला, आमच्या चॅनलला हा, बरोबर.
सबस्क्राईब करा.
चल, आता तुझ्या भाषेत झाला यो आता.
हा, मग?
सबस्क्राईब. मित्रांनो, सबस्क्राईब करा का, सबस्क्राईब, सबस्क्राईब नाही, सबस्क्राईब करा. हा, काय करा?
आणि आमच्या चॅनलला लाईक करा.
शेअर पण करा आणि कमेंट पण करा. तर
शेअर पण करा ना, कमेंट पण करा.
करा करा.
शेअर पण करा ना, कमेंट पण करा.
हा. न मग आता भेटूया अशा आपण पुढच्या कडकला ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, गुड नाईट. नाईटच झालं. Good night, take care all, love you all.